नमस्कार, Smitankit Multicreationमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कांद्याचा झुणका. त्यासाठी लागणारे साहित्य आहे कांदा, एक टोमॅटो, बेसन पीठ म्हणजेच डाळीचं पीठ हे आहे सात ते आठ चमचे साधारण, आल आलं लसूण पेस्ट, धणे पावडर, मीठ, मोहरी, कढीपत्ता, जिरं, हळद आणि तिखट. आता चला तर आपण रेसिपी सुरुवात करू. आता मी इथे दोन कांदे, टोमॅटो हे बारीक चिरून घेणार आहे आणि हिरव्या मिरच्यांचे बारीक तुकडे करणार आहे. इथे बघू शकता कांदा मी बारीक उभा चिरलेला आहे पातळ आणि टोमॅटो बारीक चिरला आहे आणि मिरच्यांचे पण तुकडे केलेले आहेत. आता तर आपण कढई ठेवून गॅसवर तेल टाकून रेसिपीला सुरुवात करू. मी इथे तेल तापत ठेवलेलं आहे. साधारण तीन चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल कडकडीत तापलं की याच्यात आपण जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी देणार आहोत. तेल तापलेलं आहे. आता आपण इथे मोहरी टाकू, मग जिरं. गॅस बारीक करू. मोहरीला चांगली फोडणी बसली, जिरं चांगलं फुललं की त्यात कढीपत्ता टाकू. त्याच्यानंतर जी मिरची आपण चिरून घेतलेली आहे ती टाकू. आता याच्यात आपण आलं लसूण पेस्ट टाकू. चांगला फ्राय करून घ्यायचा, म्हणजे ते दाताखाली लसूण येत नाही. आता याच्यात आपण कांदा मोकळा करून टाकणार आहे. असं बघू शकता, हा मोकळा करून चांगला परतून घ्यायचा. इथे पाहू शकता मी चांगला कांदा परतून घेतलेला आहे. आता याच्यात टोमॅटो घालू, तो पण चांगला परतून घ्यायचा. चांगला परतून झाल्यावर आता याच्यात थोडी हळद, तिखट, मिरची असल्यामुळे तिखट एक अंदाजेच टाकायचं, कोणाला जास्त तिखट चालत असेल तर टाकू शकता. धणे जिरे पूड चांगला फ्राय करायचा. आता याला थोडं झाकण ठेवून थोडंसं पाणी सुटू द्यायचं आणि ह्याच्यात थोडंसं किंचित पाणी पण घालायचं. मस्त कलर आला आहे ह्याच्यात. आता मी थोडंसं किंचित पाणी टाकलेलं आहे आणि चांगला फ्राय करायचं आणि ह्याच्यावर झाकण ठेवून कांदा चांगला होऊ द्यायचा एक दोन तीनच मिनटं, जास्त नाही. दोन मिनटं झाली आहेत, झाकण काढून चांगली वाफ आलेली आहे. आता हे परत एकदा हलवायचं मिश्रण आणि याच्यात चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून परत मिश्रण हलवून घ्यायचं आहे. आता याच्यात आपण डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ त्यात बसेल असं टाकत राहायचं आणि हलवत राहायचं. साधारण मी आता सुरुवातीला चार चमचे तीन चमचे टाकते, हलवून घेते. अजून ह्याच्यात बसू शकतं, जेवढं बसेल तेवढं त्यात पीठ टाकत राहायचं आणि फ्राय करायचं. ते असं थोडं झुणक्यासारखं मोकळं झालं पाहिजे. इथे बघू शकता मी चांगलं एकजीव करून जेवढं त्यात बेसन पीठ बसलं आहे तेवढं मी टाकून चांगलं हलवलं आहे. आता याच्यात थोडंसं परत एकदा पाणी टाकायचं. पाणी टाकून परत एकदा परतून घ्यायचं आणि झाकण ठेवून चांगली वाफ येऊ द्यायची आणि वरून कोथिंबीर थोडी भुरभुरायची. दोन मिनटं झाली आहेत वाफून, परत एकदा चांगलं हलवून घ्यायचं. कोथिंबीर महाग असल्यामुळे मी थोडीशीच टाकते, माझ्याकडे जेवढी अवेलेबल आहे तेवढी टाकून परत एकदा झाकण ठेवून दोन मिनटं वाफवून घेऊन आपली भा रेसिपी तयार होईल. इथं बघू शकता मस्त अशी खमंग कांद्याचा झुणका तयार झालेला आहे. तुम्ही पण नक्की घरी ट्राय करा. माझी रेसिपी आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.